हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झाला आहे. नांदेडच्या हदगाव येथे बंजारा समाजाच्या वतीने भव्य विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चात बंजारा समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून नोंद असल्याचा दावा देखील बंजारा समाजाने केला आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी आता बंजारा समाज रस्त्यावर उतरला आहे. ST प्रवर्गात बंजारा समाजाचा समावेश करावा या मागणीसाठी नांदेडच्या हदगाव येथे बंजारा बांधवांचा भव्य विराट मोर्चा निघाला होता. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने GR काढला. हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन हा GR काढण्यात आला होता. आता याच हैदराबाद गॅझेटच्या GRमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून उल्लेख असल्याचा दावा देखील बंजारा समाजाने केला आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बंजारा समाज आता रस्त्यावर उतरला आहे. बंजारा समाजाने याच मागणीसाठी हदगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावरून ते हदगावच्या मुख्य मार्गाने हदगाव येथील तहसील कार्यालयापर्यंत भव्य विराट मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात हजारो बंजारा बांधव सहभागी झाले होते.
का मागणी करता?
नाही, मुळामध्ये प्रश्न असा आहे की VJNTचं जे आरक्षण दिलेलं आहे ते कॉन्स्टिट्यूशन रिझर्वेशन नाही आहे. ते जर कॉन्स्टिट्यूशन रिझर्वेशन असतं तर त्याला कुठल्याही प्रकारच्या योजनाचं कारण नाही. परंतु विजा अ अशा पद्धतीचा प्रवर्ग तयार करून तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील बंजारा समाजावर झालेला एक प्रकारचा अन्याय आहे. इथल्या रुलिंग कास्टने तो केलेला अन्याय आहे. आणि म्हणून मागील 79 वर्षापासून जो त्रास गोर बंजारा बांधव महाराष्ट्रातील सहन करत आहे आणि संपूर्ण भारतातील गोर बंजारा बांधव सहन करत आहे, त्याचा एक परिणाम म्हणून, त्या परिणामाचं परिमार्जन म्हणून आजच्या तारखेला, आजच्या दिवसाला आज आपण जनाक्रोश महामोर्चाच्या माध्यमातून आपण बघतो आहोत.
काय पुढची भूमिका आहे?
काय भूमिका?
राज्यभरात बंजारा रस्त्यावर उतरलेला आहे. सरकार वटणीवर.
महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये आंदोलन उभं राहील. त्याचं अत्यंत महत्वाचं कारण आहे की ही जी काही प्रक्रिया आहे ती या देशाच्या पार्लमेंटवर आहे. कारण केवळ स्टेट गव्हर्नमेंट ही शिफारस करू शकते, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्युरिडिक्शन मधला तो पार्ट आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंट तशा पद्धतीची भूमिका घेऊन STचं रिझर्वेशन देण्यात यावं. त्याचं कारण असं आहे की शेड्यूल ट्राईब एक विशिष्ट जात किंवा जमात नसून तो त्याचा एक क्रायटेरिया ठरलेला आहे, जो 1965 मध्ये लोकूर समितीने निश्चित केलेला आहे. ती लोकूर समिती सुद्धा शासनाने गठीत केलेली होती.
अलीकडच्या काळामध्ये जो काही विरोधाची भूमिका समोर येताना दिसत आहे, ते निश्चितपणाने निषेधार्ह आहे. कोणाच्याही ताटामधला आम्ही घेण्यासाठी इच्छुक नाही आहोत, परंतु सरकारला आमचे अशा पद्धतीचं नम्र निवेदन असणार आहे की संपूर्ण भारतभरातील गोरबंजारा बांधवांचा सर्वे करावा, सर्वेच्या नंतर लोकसंख्या निश्चित करावी, लोकसंख्या निश्चित केल्याच्या नंतर ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन जे भारतीय संविधानानं मान्य केलेलं आहे, ते ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशनच्या माध्यमातून तेवढ्या प्रमाणात तेवढे टक्के रिझर्वेशन देण्यात यावं, अशा पद्धतीची ठाम भूमिका ही गोर बंजारा बांधवांची झालेली आहे.
माझं नाव सुनीता विजयसिंग राठोड आहे आणि मागील कित्येक वर्षापासून आमच्या समाजाला आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्यात आले आहे. परंतु आता आमचा समाज हा जागा झालेला आहे. आमची जी मागणी आहे ती अशीच मागणी नाही, तर संवैधानिक मागणी आहे. 30 ऑगस्ट 2024 मध्ये आपल्या सर्वोच्च न्यायालयाचाच एक निर्णय आहे की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अनुसूचित जाती जमातीमध्ये, जमातीच्या लोकांमध्ये एक वेगळा उपवर्ग तयार करून तुम्ही त्यांना आरक्षण देऊ शकता. आम्ही एसटीचा किंवा आदिवासींचा आरक्षण मागत नाहीये, तर आम्ही बंजारा समाजाला एसटी मध्ये वेगळा उपवर्ग तयार करून आम्हाला आरक्षण द्यावं ही मागणी करतोय. आणि आमची मागणी बिलकुल असंवैधानिक नाहीये, त्याचे आमच्याकडे ठोस पुरावे आहेत. तुम्हाला एक्झाम्पल म्हणून देऊ इच्छिते, 1948चा हैदराबाद गॅजेट, त्याच्यात क्रमांक 4 वर बंजारा हा एसटी मध्ये आहे. 10 जानेवारी 1950चा सीपी अँड बेरारचा जो हे आहे, त्यांनी ऑफिशियल गॅजेट काढलेला होता, गॅजेट नोटिफिकेशन निघालं होतं, त्याच्यात त्यांनी नमूद केलं होतं की we are including Banjara as a scheduled tribe. He official gazette notification होती, पण त्याच्याकडे सरकारने दुर्लक्ष केलं आणि 1952 मध्ये आम्हाला डिनोटिफाईड केलं. त्यानंतर कित्येक वर्ष आमच्याकडे पुरावे आहेत. 1860चा आयपीसी असो, 1872चा सीआरपीसी असो, 1931ची जनगणना असो किंवा 1871 मध्ये ज्या इंग्रजांनी आमच्यावर Criminal Tribe Act through आम्हाला गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केलं, ती स्पेशली आमच्यासाठीच होती. एवढे असतानाही महाराष्ट्राचा जो 1960चा जर तुम्ही शालेय पाठ्यक्रम बघितला, त्याच्यामध्ये सुद्धा गोरमाटी, कोलार आणि कोलाम हे आदिवासी भाषा म्हणून त्यांनी दाखवलेले आहेत. एवढे पुरावे असताना देखील इतके वर्ष आम्हाला आर्थिक, या शैक्षणिक आणि राजकीय मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्यात आलाय. पण आता आमचा समाज इतका मागासलेला नाही. तेव्हा आमच्यामध्ये शिक्षणाचा अभाव होता, आता आमच्याकडे शिक्षणाचा अभाव नाही. आम्ही जागरूक आहोत आणि आता आम्ही आमचा हक्क घेऊन ठेवणार आहे. एसटी मध्ये आरक्षण ही आम्ही कोणाकडे भीक मागत नाहीये, कोणाच्या ताटातलं मागत नाहीये, कारण बंजारा ही जात कोणाची घेणारी जात नाही, तर ही देणारी जात आहे. आम्ही आमचा हक्क मिळवूनच राहणार आहे, कारण एसटी मध्ये आरक्षण हा कुणाच्या बापाचा नाही, तर तो आमच्या हक्काचा आरक्षण आहे.
हैदराबाद गॅजेटमध्ये सन 1920 पासून बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये आहे याचे दाखले आज सापडत आहेत आणि 1931च्या जनगणनेमध्ये देखील बंजारा हा ट्रायबल आहे, गोर बंजारा ट्रायबल, त्याच्यानंतर लंबाडा ट्रायबल, हे सगळे पुरावे देखील आज आम्हाला सापडत आहेत. त्यासाठी सरकारला आमचे म्हणणे आहे की हा समाज स्वतंत्र पूर्वी काळापासून जो अनुसूचित जमातीमध्ये आहे त्याचा आम्हाला न्याय देण्यात यावं आणि मुख्य प्रवाहात आणावं. त्यासाठी जन आंदोलनाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे न्यायाच्या भूमिकेत येत आहोत.
एकीकडे हैदराबाद गॅजेट समोर आलं, हैदराबाद गॅजेट.
हैदराबाद गॅजेट मध्ये तर ही मागणी आहेच. हैदराबाद गॅजेट जरी आपण सोडलं तरी पण इंग्रजांनी आम्हाला 1871 मध्येच गुन्हेगारी जमात, क्रिमिनल ट्राईब्स म्हणून जाहीर केलं. त्याच्यामध्ये त्यांनी सिद्ध केलं की बंजारा हे ट्राईब आहेत. ट्राईब म्हणजे हे ॲबोरिजिनल ट्राईब्स म्हणजे पहिला ट्राईब आहे. मूळ आदिवासी बंजाराच आहेत, तरी पण आम्ही दुसऱ्याच्या ताटातलं मागणार नाही, आमचा हिस्सा आम्हाला द्यावा अशी आमची मागणी आहे. नसता हे जन आंदोलन पुढे सतत चालू राहील असा सरकारला इशारा आहे.
ओके.
आता आमची आदिवासी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे, हीच मागणी, दुसरं
पुढची भूमिका काय असेल?
या ठिकाणी झालं तर ठीक आहे, आम्ही तालुका वाईज प्रत्येक ठिकाणी निवेदन देत आहोत. हे छोटे मोठे मोर्चे, अभी तो झांकी है और बहुत बड़ी बाकी है आगे. आणि हे छोटं छोटं आहे, आजपासून नाही. महान तपस्वी रामराव महाराज हे समाजाचे धर्मगुरू होते, आज ते स्वर्गवासी आहेत. त्यांची इच्छा होती की बाबा माझ्या समाजाला ST प्रवर्गात, हे मूळ आदिवासीच आहेत, पण याला आदिवासी प्रवर्ग मिळत नाही, कारण आमचे जे निकष आहेत, पाचही निकष, त्या निकषमध्ये आम्ही बसतो. मग ते काही असो, मग आमचं बोलीभाषा वेगळी आहे, आमचं राहणसण वेगळं आहे, खाणं पिणं वेगळं आहे आणि आमचं सर्व काही वेगळं आहे बरं का. तरी पण आम्हाला मूळ आदिवासी असून सुद्धा आम्हाला का दुरावलं हेच आम्हाला कळत नाही आतापर्यंत. कारण आमची माणसं त्या काळात मागणारे कोणी नव्हते आणि शिकलेले कमी होते, त्याच्यामुळे आम्ही मागास आहोत, पण मागास प्रमाणपत्र मिळत नाही. तुम्हाला माहित आहे, या ठिकाणी पंतप्रधान येतात देशाचे महाराष्ट्रात आणि गोर बंजारा बाईचं फोटो सोबत घेऊन म्हणतात की आदिवासियों के साथ भारत के देश के पंतप्रधान जी साथ में है. आणि फोटो कोणाचा असते? आमचा असते. आता एका पुस्तकात मी काल पाहिलं लेख की त्या ठिकाणी जी बोली भाषा आहे, गोंड, प्रधान, भील आणि बंजारा, ही बोली भाषा आदिवासी बोली भाषा आहे म्हणून नमूद आहे. मग विद्यापीठानं मान्य केलं, सरकारनं मान्य केलं, वकिलानं मान्य केलं, न्यायालयानं मान्य केलं आणि आयोगाने सुद्धा मान्य केलं. प्रत्येक आयोग म्हणते की हा समाज आदिवासी आहे, पण आदिवासी सवलत का मिळत नाही? आमचे लेकरं आज ऊसतोड कामगार आहेत. आमचे लेकरं इंग्रजाच्या विरोधात आमचेच लोक लढले. भारत स्वातंत्र्याच्या वेळेस आमचेच लोक लढले. महाराष्ट्राचं हैदराबादमधून वेगळं करायसाठी आमचेच लोक लढले आणि आमच्यावरतीच अन्याय का? जे आरक्षण आम्हाला पूर्वी होतं हैदराबादमध्ये, तेलंगणात, ते आरक्षण कायम राहू द्या ना.
तेच आरक्षण कायम राहू दे ना. ज्या निजाम सरकारच्या काळात आम्ही जे पाच सात जिल्हे आहोत मराठवाड्याचे, आम्ही आदिवासी होतो. आणि त्यावेळेस ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र झालं, त्यावेळेस असा नियम आहे की बाबा, जे पहिलं आरक्षण होतं संयुक्त राज्यात, संयुक्त राज्य जे होते, त्या संघ राज्यात जे आरक्षण होतं ते आरक्षण पुढच्या वेळेस त्याला लागू राहील. पण आमचं काढल्या घेतलं, ते काढलेलं आरक्षण हा आहे, ते आरक्षण आमचं अंमलबजावणी, त्याच आरक्षणवर आम्ही आदिवासी आहोत, फक्त अंमलबजावणी करावी एवढी विनंती करतो. आणि इथं नाही झालं तर तुम्हाला सांगतो, मुंबईला जाईल, मुंबईला नाही झालं ते महाराष्ट्रापुरतं नाही बरं का, कारण भारतात आमची एक भाषा आहे. महान तपस्वी रामराव महाराजांनी, दीक्षागुरु प्रेमसिंग महाराजांनी सांगितलं, या दिल्लीला जे आंदोलन होईल त्या आंदोलनात या भारतातला बंजारा, भारतातला, मग राजस्थानचा असो, तामिळनाडूचा असो, कुठलाही बंजारा असो, पूर्ण भारतातला बंजारा एका ठिकाणी येईल. महाराष्ट्राची लढाई नव्हे, कारण ते आमचे सगळे सोयरे आहेत, आमचे जवळचे, आमच्यासाठी ते मुद्दा म्हणून येतील. उद्या नांदेडला सुद्धा येत आहेत ते, तुम्ही बघून घ्या, तिथले आमदार खासदार सुद्धा तेलंगणातले, कारण ते आम्हाला साथ देतील, उद्या आम्ही त्याला साथ देईल, कारण आम्ही एकच आहोत.
सेवालाल.
आज हदगाव या ठिकाणी सकल बंजाराच्या वतीने आपण एक महामोर्चाचं आयोजन करण्यात केलं होतं आणि या मोर्चामागे जर आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ज्वलंत विषय सध्या चालू आहे की गोर बंजारा समाज हा आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. हा न्यायाचा आणि हक्काचा लढा म्हणजे आमचे जे हक्क अधिकार यापूर्वी आमच्याकडून काढून घेण्यात आले, तो म्हणजे आमच्या एसटी आरक्षणाचा. या एसटी आरक्षणाच्या मुद्द्यावर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे आज आंदोलन सुरू आहेत. काही ठिकाणी उपोषणाला आमचे भाऊ बसलेले आहेत, काही ठिकाणी मोर्चा चालू आहे. आणि एवढंच नाही तर या एसटी आरक्षणासाठी आमच्या चार बांधवांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांनी या समाजासाठी बलिदान दिलेलं आहे आणि त्यांच्या बलिदानाला कुठेतरी न्याय मिळावा, आमच्या न्यायाचं, आमच्या हक्काचं कुठेतरी आम्हाला मिळावं, यासाठी एक आज हातगावमध्ये एक गोर बंजारा बांधवांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला आहे.